नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने यांची नवीन टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो येणार आहे. दुधाच्या मशिनी मित्रांनो, गीर जंगलच्या, बोटात जंगलच्या शेळ्या मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहेत. शे मित्रांनो पॉवर बघा शेळींचा, खाली चालता येत नाही मित्रांनो, अशा पॉवरफुल शेळ्या चाळीसगावमध्ये मित्रांनो येत्या शुक्रवारी म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. मित्रांनो शेळींची क्वालिटी बघा का जबरदस्त मित्रांनो, चालता येत नाही, खाली अशा मोटरी लागलेल्या बघा मित्रांनो. तर मित्रांनो ह्या गाडीमध्ये तुम्हाला टोटल ऐंशी काठीवाड्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. ऐंशीपैकी चाळीस मित्रांनो दुधाच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील, बत्तीस शेळ्या तुम्हाला गाभणी आणि आठ मित्रांनो फडकर पाठी देखील तुम्हाला घ्यायला भेटतील मित्रांनो. त्याचबरोबर तीस चारा खाणारे बच्चे देखील आहेत, ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल मित्रांनो. अजून दहा शेळ्या अशा टॉपच्या आहे ज्यांचा व्हिडिओ थोडा रात्रीचा निघाला कारणाने आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. पण जर कोणाला लागत असेल तर तुम्ही बाबा भाऊशी कॉन्टॅक्ट करून तो देखील व्हिडिओ मित्रांनो मागू शकतात. पण दुधाच्या मोटरी बघा मित्रांनो, एक नंबर मित्रांनो. आता हे काय तुंबवलेलं दूध नाही आहे, हा शेतकऱ्याकडनं तिकडे माल खरेदी केलेला आहे. एका टायमाचं दूध, सकाळचं दूध धुतलेलं आहे, आता हे दुपारचा सीन आहे आणि संध्याकाळी मित्रांनो परत दुधाला खूप लागतील शेळ्या, असं तुम्हाला बघायला भेटेल. बघू घ्या मित्रांनो तुम्ही, हे बघा क्वालिटी मित्रांनो, ही जागावरची मित्रांनो काठवाडची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. बघा खाली कशा लागल्या शेळ्या, एक नंबर मित्रांनो, पावर दूधच काढतील मित्रांनो या शेळ्या बघा. आणि सगळ्यात अगोदर जंगल बघा मित्रांनो, जंगल जर तुम्ही बघशाल ना तर आपल्या पेक्षा मित्रांनो आपल्या जंगलापेक्षा तिकडे चारा कमी तुम्हाला बघायला भेटेल. तरीही मित्रांनो शेळींची क्वालिटी, शेळींची चमक, शेळींचा पावर हा मित्रांनो तुम्हाला बघा कसा जबरदस्त बघायला भेटतोय. तर मित्रांनो विचार करा, याच जर शेळ्या आपल्याकडे आल्या आणि आपल्याकडचे शेतकरी आहेत, कोणी दहा घेतं कोणी पाच घेतं, तर मित्रांनो कशी जबरदस्त निगा त्यांची राहणार आहे. म्हणून मित्रांनो घेऊन जाताना काळजी घ्या, फक्त त्यांना खायला मजबूत द्या मित्रांनो. हे लोक सकाळी सोडतात तर संध्याकाळीच बांधता मित्रांनो, म्हणून शेळ्या एवढ्या जबरदस्त पावर करत असतात. तुम्ही बघू शकता एका एक व्यक्तीकडे शंभर दीडशे दोनशेपर्यंत मित्रांनो शेळ्या असतात. शेळ्यासोबत गाई असतात, मेंढ्या असतात, तुम्हाला बघायला भेटले मित्रांनो, म्हशी देखील असतात. क्वालिटी बघा मित्रांनो शेळींची, हे एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. उंच पूर्ण माप आहे, कवडी शिंगडी आहे, नवतरपणा आहे मित्रांनो शेळीमध्ये, तुम्ही बघू शकतात. जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल, उंच पूर्ण माप बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला, एक नंबर क्वालिटीच्या बघा, चमक बघा शेळींवरती मित्रांनो. बाबा बुवा आगोन यांनी यावेळी जी क्वालिटी खरेदी केलेली मित्रांनो, एक नंबर क्वालिटी खरेदी केलेली तुम्ही बघू शकता. तुम्ही एकदम जवानीचा माल तुम्हाला घ्यायला भेटेल, दुधाच्या मोटरी घ्यायला भेटतील मित्रांनो. मित्रांनो क्वालिटीच्या बाबतीमध्ये चाळीसगावचा नाद नाही करायचा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी खरेदी करत असतात, बघू शकता तुम्ही, एकदम मोटरी मित्रांनो. मित्रांनो जंगलामध्ये दाम टाकायच्या बाबतीत देखील चाळीसगाव टॉपलाच आहे मित्रांनो. बघा ही शेळी कशी एक नंबर आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता बाबा बुवा आगोन यांच्या देखील शेळ्या तुम्हाला एक नंबर बघायला भेटेल. बघा मित्रांनो, एकही शेळी तुम्हाला अशी डगमगलेली बघायला भेटणार नाही, एकदम वाहनच आहे मित्रांनो, डब्बा वाहन नाही आहे. खाली काशी बघा, एकदम गड्डे कसे लागले मोटरीच्या मोटरी मित्रांनो. क्वालिटीच्या बाबतीत वेग अवघड काम आहे मित्रांनो चाळीसगावच्या बाबतीत.
चाळीसगाववाले मित्रांनो पूर्ण जंगल फिरतात, आठ आठ दिवस जंगलामध्ये राहून माल खरेदी करत असतात. तुम्ही बघू शकतात तुम्ही. आणि ऐंशी शेळ्या आणणं मित्रांनो जोक नाही आहे. गाडीमध्ये ऐंशी शेळ्या आणणं एवढी क्वालिटी मित्रांनो बाबा वागोन यांनी आणलेली आहे. आता मित्रांनो मित्रांनो चाळीसगाव हा काठेवाडी शेळींचा समुद्र आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात व्यापारी आहेत तुम्हाला. तर तुम्ही चाळीसगावमध्ये कधीही आले एनी टाईम तर तुम्हाला क्वालिटीच घ्यायला भेटेल मित्रांनो चाळीसगावमध्ये. कारण की चाळीसगाव हा समुद्र आहे काठेवाडी शेळींचा. म्हणजे चाळीसगावमध्ये आले तर तुम्हाला वापस सुट्टी नाही शेळ्या घेतल्याशिवाय. आणि मित्रांनो इथं असे पाच सात व्यापारी तुम्ही कोणाकडेही घेऊ शकता. आता बाबा भाऊकडे बघा, तुम्हाला एक नंबर क्वालिटी घ्यायला भेटेल, तुम्ही बघू शकतात. आता तुम्ही कोणाकडेही आले असतील तर तुम्हाला वाटलं की बाबा भाऊचा व्हिडिओ आहे, बाबा भाऊचा नंबर आहे, तर तुम्ही यांना देखील मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता किंवा यांच्याकडून दुसरा देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. कारण की मित्रांनो चाळीसगावमध्ये भरपूर व्यापारी आहेत. त्याच्यात मित्रांनो अशी क्वालिटी, ही अशी क्वालिटी फक्त तुम्हाला चाळीसगावमध्ये एक नंबर क्वालिटी मित्रांनो घ्यायला भेटेल. बघू शकता तुम्ही एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या जबरदस्त मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळींची मित्रांनो. फक्त एक नंबर म्हणून चालत नाही मित्रांनो, खरंच एक नंबर क्वालिटी तर एक नंबरच बनणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही चमक बघा शेळींमध्ये, पॉवर बघा मित्रांनो, हे बच्चे बघा मित्रांनो. बरेच लोक म्हणतात ना बच्चे मरतात असून, तर सांगा मित्रांनो कसं काय बच्चे मरतात. तुम्ही बघू शकता आता एवढे बच्चे आले कुठून, म्हणजे बच्चे मरत असतील तर मित्रांनो बच्चे मरत नाही, व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, बच्चं मरणारच नाही मित्रांनो. व्यवस्थित जर काळजी व्यवस्थित घेतली ना तुम्ही तर बच्चं मरणार नाही. सुरुवातीला दूध थोडं कमी पाजा, शेळींना दूध जास्त असतात, फॅट देखील या शेळीचा दुधाचा जास्त असतो, म्हणून दूध मित्रांनो कमी पाजत चला. ही शेळीच प्रामुख्याने मित्रांनो दुधासाठी प्रसिद्ध आहे. अशी बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही मित्रांनो, कुठल्या जातीमध्ये तुम्हाला अशी क्वालिटी बघायला भेटणार नाही एवढे लहान बच्चांची. बघू शकता तुम्ही कानाची लेंथ काय सगळ्या गोष्टी मित्रांनो. हे बघा असे तीस बच्चे मित्रांनो चारा खाणार येत आहे. जर घ्यायचा असेल ना आता लगेच संपर्क साधा. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटीच्या बाबतीत मित्रांनो चाळीसगावचा नाद नाही करायचा. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर कडक क्वालिटी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटेल, जबरदस्त क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो घ्यायचा असल्यास आत्ताच संपर्क साधा. गाडी शुक्रवारी येणार आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. बच्चांचा देखील ऑनलाईन सौदा होऊ शकतो, ज्या शेळ्या तुम्हाला आवडलात त्यांचा देखील ऑनलाईन सौदा होऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कॉलवरती देखील तो सौदा होईल. मित्रांनो इसारा टाका बिंदास, नो टेन्शन, तुमचा इसारा एक रुपया कुठे जाणार नाही, एवढी गॅरंटी चाळीसगावमध्ये तुम्हाला भेटेल.